भंडारा गोंदिया लोकसभेच्या जागेकरिता महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाचे डॉ.प्रशांत पडोळे यांना उमेदवारी देण्यात आली असून पडोळे यांना निवडून आणण्याची जबाबदारी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना देण्यात आले असल्याने नाना पटोले हे भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील बहुतांश गावात जाऊन सभा घेत आहेत. पूर्व विदर्भात पहिल्या टप्प्यात 19 एप्रिल 2024ला 5 जागांसाठी मतदान होत असून यात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचा समावेश आहे. तर या निवडणुकीत तब्बल 25 वर्षानंतर ईव्हीएम मशीनवर पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीत पंजा निवडणूक चिन्ह पाहायला मिळत असल्याने लोकांमध्ये देखील निवडणुकीचा उत्साह पाहायला मिळत आहे. तर नाना पटोले यांनी देखील काल गोंदिया जिल्ह्याच्या तुमसर, कुराडी आणि डबा या गावात प्रचार सभा घेतली. तर गोंदिया शहरात काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित रॅलीत हजेरी लावत देशात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे मोठ्या संख्येत खासदार निवडून येतील असा विश्वास नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे.
वायर वायर.
मोदी सरकार से कांग्रेस ने जो वचननामा दिया है, वो जनता का विश्वास का है और जनता कांग्रेस और इंडिया अलायंस के साथ खड़ी है।